मी जे म्हणलं हे गाव सुजलम सुफलम आहे, हे पाण्यासाठी त्यांनी जे कोविडमध्ये काम केलं म्हणून आज ती लोक आहेत, म्हणून ते चांगले आहेत.
तुम्ही तर म्हणताय की भाजप नकोय, पण सुजय विखे तर भाजप नाही, नाही, सुजय विखेंचं काय?
भाजप नको आहे. कुटुंबीय चांगलं आहे, कुटुंबीय कुटुंबियांनी काम आमच्या गावासाठी केलेलं आहे.
शेवटी शेतकरी वर्ग नाराज आहे ना भाजपवर, त्याचा विचार करणार ना शेतकरी, सामान्य शेतकरी विचार करणार ना. नेते मंडळीचा भाग वेगळा आहे.
आता लंके तयारी करतायत, शरद पवार गटात जाण्याच्या तयारीत आहे. अजून डिक्लेअर झालं नाही.
आता त्यांचे बी तळागाळापर्यंत कार्यकर्ते आहेत, आपण हे पण म्हणू शकत नाही की बुवा लंके अं, खालच्या सामान्य माणसापर्यंत पोहोचलेले आहेत, त्यांच्या गाठीभेटी संपर्क आहे.
हा,
शेवटी
तुम्हाला काय वाटतं कशी लढत होऊ शकते?
आता लढत तशी टक्कर भारीच होईल दोघांची.
म्हणजे तुम्ही मान्य करताय सुजय विखेंची पण ताकद आहे.
आहे, ताकद आहेच ना.
आता ठीक आहे, पारनेर सोडलं तर निलेश लंके आता नौके आहेत तिकडं, तर काय होईल?
हो.
म्हणजे इकडून ठीक आहे तुमच्या तालुक्यातल्या असल्यामुळं पाठबळ नक्की मिळणार आहे, तर तिकडं कसं होऊ शकतं?
आता तिकडचा अंदाज आपल्याला कसं सांगता येईल?
बर,
आमच्या तालुक्यात तर आमचाच माणूस पुढे राहील.
अच्छा, म्हणजे तुम्ही कबूल केलंय.
हा, म्हणजे
आहे सगळं.
सरपंच तुम्ही बोला, तुम्ही लाडके आहे आमदार.
बोला,
बोला ना काय.
काय जी आता जो समजा सध्या परिस्थिती चालू आहे, आपण जर पाहिलं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी नव्हे ते राजकारण वेगळ्या उलट्या पालथीवरती गेलंय. शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, कसं पाहता याच्याकडे?
राजकारणचं वाटोळ झाले ना, सगळे एकमेकाचे म्हणजे मिसळ झाले फार. मग पक्षच राहिला नाही. भाजपने असं ठेवलं का पक्ष ठेवायचा नाही, सगळं हे- हिटलरशाही करायचं त्यांना भविष्यामध्ये.
कुणाला?
आणि भाजप लोकांना.
म्हणजे हे पक्ष भाजपने फोडले.
मग दुसरं कोणी फोडले? भाजपने सगळे पक्ष फोडले ना, इकडचे तिकडे, तिकडचे इकडे, सगळे भाजपने फोडले ना. पक्ष ठेवायचाच नाही त्यांना मा- याच्यामध्ये.
मग आता निलेश लंके सध्या तर अजित पवार गटामध्ये आहेत.
हम्म.
आता त्यांना जर उमेदवारी मिळवायची म्हटलं तर शरद पवार गटामध्ये जावं लागणार आहे, मग ते जातील का?
हा विषयच नाही. नक्की जाणार, विकासासाठी जाणार, नक्की जाणार.
कोणासोबत राहिलेलं चांगलं आहे?
शरद शरद पवार संघ राहणार सोबत कधी पण चांगलंच आहे.
अजित पवार चांगले की शरद पवार चांगले?
शरद पवार चांगले आज महाराष्ट्रासाठी, शरद पवार चांगलेच आहे आज.
लंकेंचं पारडं कसं राहील
जडच राहणार
विखेंच्या समोर?
विखेंच्या समोर जड राहणार.
तिथं आले होते कधी विखे?
कुठं विखे येतात ना,
समाधानकारक आहे कसं आहे का फक्त भाजपमुळे विरोध आहे?
विखे येतात. अं, नाही ना बा, शेतकऱ्यांचं वाटोळं झालंय ना, दुधाला मार्केट नाही, परत कांद्याला मार्केट नाही, कुठल्या स्कीमा आल्या त्या शेतकऱ्या पण पोहोचल्याच नाही, अनुदान शेतकऱ्या पण पोहोचलेच नाही, त्याला जाचं काठी आहेत, त्यामुळं कोणा शेतकऱ्याचा तर फायदाच नाही झाला आजपर्यंत, वाटोळं झालं शेतकऱ्यांचा आजपर्यंत भाजपमुळं.
निलेश लंके जरी निवडून आले तर काय बदल होईल यावर?
निलेश लंके निवडून आल्यावरती बघू आता भविष्यात.
आशादायी राहील.
निश्चित आशादायी निश्चित राहणारच आहे आणि विकास शंभर टक्के होणार आहे. कोणी फोन करा, रात्री अपरात्री सो लोकांच्या सुखादुखात जाणार माणूस आहे. कधी फोन करा, कुठे असू नसले तर त्यांची यंत्रणा माणसापर्यंत पोहोचतेच, त्याच्यामुळे कामासाठी माणूस एकच नंबर आहे.
ठीक.
होय, शिवा.
करतोय गावातला आपल्या.
तुमचं काय मत आहे? ते तर म्हणतात अं, निलेश लंके निवडून येतील.
आमचं काय मत आहे म्हणजे आम्ही ऑलरेडीच विखेंची माणसं आहे. त्याच्यामुळे आमचं म्हणणं प- स्पष्ट आहे, आम्ही विखेंचं काम करतोय.
कारण काय?
ते मग इथून मागं करीत होतो ना, इथून पुढे करणार आहे.
आता हे जे भाजपकडून विखे उभे राहणार आहेत त्यामुळं त्याचा प्रॉब्लेम होईल आणि विखेंना मतं कमी मिळतील असं थेट म्हणतायत ते.
तसं पाहिलं तर जनता फक्त आहे ना पक्षावरती नाराज आहे.
बर.
आम्ही माणसं बघून काम करणारे माणसं आहे. आता ते सुद्धा आमदार नाही, ते पक्ष म्हणून नव्हते गेले आमदाराकडे.
हम्म हम्म.
निलेश लंके वैयक्तिक चांगला माणूस म्हणून ते त्यांच्याकडे गेले होते. ते काय
निलेश लंके चांगले माणूस आहे का?
हो, ते नाही.
नाही नाही, बोला ना बोला ना. ठीक आहे ठीक आहे, नाही नाही ठीक आहे, तुम्ही विरोधक आहे ते जसे म्हणणं मांडता तसं तुम्ही पण मांडा.
नाही नाही तुम्ही त्याच्यात नका रेकॉर्ड करू.
हा ठीक आहे, त्यात नाही करत. हा,
निलेश लंके चांगला माणूस आहे का नाही, आता ज्याच्यासाठी चांगलं केलं त्यांच्यासाठी नक्कीच चांगला आहे तो.
तुमच्या गावासाठी काय केले?
आमच्या गावासाठी काय केलं आता आमचे सरपंच पहिल्यापासून त्यांच्याकडे पण प- पंचवार्षिक संपत आली, त्यांचा रोडच नाही झाला. आता कस काय चांगला म्हणायचं सरपंचाने त्यांना?
काम आलेले आमच्या गावामध्ये.
काय तुमचा रोड नाही झाला सरपंच असून?
अहो रोड मंजूर आहे आमचा, दोन कोटीचे काम निलेश लंकेने दिलेली. खासदार विखेंनी अजून आम्हाला काय दिलं गावामध्ये? काहीच नाही दिलं अजून. फक्त रेकॉर्ड आलेले आहे, बाकी काही काम नाही.
काय म्हणतात दोन कोटी रुपये दिले तर रस्ता पण मंजूर आहे.
अहो मग दिले तर दाखवा ना तुम्ही, आम्ही आमच्या खासदाराची कामं दाखवतो. हा
अहो आम्हाला सभा मंडप दिलेत, केटी दिलेत, सगळे रोड दिलेले आहेत आमदारांनी.
अहो
नाही ना, त्यांनी काय विचारलं का तुम्ही सरपंच आहे पण गावाला रस्ता नाही.
काय हा कोण म्हणलं रस्ता नाही?
त्यांचाच रस्ता नाही, त्यांचाच रस्ता नाही, आमचा थोडा.
अहो रस्ते आहेत आम अहो आम्हाला गावाला रस्ते आहेत. यांचं काय ऐकतात ते? विख्यांचे माणसं म्हणून ते विख्यांच्या बाजूने बोलणार आहे ना.
हो एक मिनिट एक मिनिट, विखेंची माणसं नाही, तुम्ही सरपंच उपसरपंच होते या गावचे.
हा,
तुम्हाला जे बसायला इमारत आहे ना ती विखे साहेबांनी दिलेली, हे लक्षात ठेवा. त्यांच्या निधीतून आलेली.
जी ग्रामपंचायत जी ग्रामपंचायत दिली ती पंधरा वित्त आयोगातून ग्रामपंचायत झालेली याला घ्या, केंद्राचा निधी येतो.
आपण तो केंद्राचाच निधी असतो ना.
आलाय का नाही? माझं एवढंच म्हणणं आहे, आमदार साहेब पण चांगले वाईट आहे वाईट आहे अशातलं काय वाग नाही, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी ज्या मागण्या केल्यात त्यांच्याकडे त्यांनी त्या पूर्ण करावा.
हा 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 बर.
आणि राहिला पुढं खासदारकीचा विषय, ते लोक ठरवतील कोण वर न्यायचं आणि कोण खाली ठेवायचं.
हा, लोकच ठरवणार आहे, परंतु ते म्हणतात केटीवर मंजूर झाला रस्त्यावर.
दिलेत ना, नाही कुठं नाही कुठं म्हणतोय आम्ही,
हा
दिले तर दिले म्हणा ना तुम्ही.
दिलेत. दाखवा ना मग. तुम्हाला सांगितलं, तुम्ही का नाही सांगितलं त्यांना हे दिलंय म्हणून?
सांगितलं ना दिले आमच्या नेत्यांनी काय काय कामं दिले तुम्हाला सांगितलं ना सगळं.
सांगा. एका दोन केटीत केटीत झाली का तुमची फक्त?
दोन कोटीची कामं झाली आम्ही. काय सभा मंडप आहे, केटी आहे, रोड आहे, पीव्ही आपल्या दसऱ्याला पैसे दिलेले, लाई हायमॅक्स असे किती सांगायचं तुम्हाला कामं?
आमचं बाकीचं म्हणणं नाही, फक्त तुमचा रोड दिला पाहिजे त्यांनी, एवढंच म्हणणं आहे.
विक्यांची कामं सांगा तुम्ही. तुम्ही विक्यांची कामं सांगा, विक्यांची कामच नाही काही.
रस्त्याचा जो विषय आहे ना सरपंच साहेबांचा, आज गेली चार वर्षापासून चालू आहे, आमदार झाल्यापासून चालू आहे, पण अजून काय झाला नाही.
बर.
यांच्या पाठीमागे लोकमत आहे तरी हा नाही, पण झाला नाही, हे तर बरोबर आहे ना.
काय होय आता?
अहो रोड आहे ना, रोड आमचा टाकलेला आहे.
आता ठीक आहे, घरचा आहेर तुम्हाला दिलेला आहे.
हा बजेटमध्ये रोड टाकलेला आहे आमदारांनी, बजेटमध्ये रोड टाकलेला आहे आमचा.
कधीपासून सांगताय तुम्ही? चार वर्ष झाले सरपंच साहेब तुम्ही हे सांगताय.
नाही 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 बजेटमध्ये रोड सांगितलं टाकलेला आहे.
कोणत्या बजेटमध्ये आहे? आमदार
कुठल्या
अहो
साहेबाचं बजेट कुठे आहे?
आर्थिक बजेटमध्ये रोड टाकला आता आमचा.
होईल पुढच्या पाच वर्षात होणार आहे.
दाखवा ना ती मंजुरी कुठे आहे?
मंजुरी आहे आमची.
ज्या खुर्चीवर बसतात त्याच खुर्चीला तुम्ही नाव ठेवता सरपंच. आता काय झाला विषय ग्रामपंचायतचा? विखे पाटलांनी ग्रामपंचायत दिली ना?
नाही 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 ग्रामपंचायत वित्त वित्त आयोगाचे पैसे ग्रामपंचायतला कोणी आणले म्हणजे वित्त आयोगाचे सगळ्या ग्रामपंचायतला पैसे असतात.
नाही दिली. अहो, मग ती कोणी आणली मंजूर करून? मग मला काय म्हणतो, तुम्ही त्यांच्याबद्दल काय असं म्हणता? तुम्ही आता विखे पाटलांबद्दल बोलले ना?
माणूस म- विखे विखे पाटील खानदा खानदानी श्रीमंत आहे, गोरगरिबाचा आणि आता आमचा आमदार झालेला आहे आणि गोरगरिबामधून वर आलेला माणूस आहे.
जाऊ द्या.